नगर परिषद दिग्रसचे माजी नगराध्यक्ष, अपराजित नगरसेवक नूर मोहम्मद खान हाजी गुलाब खान यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Maharashtra 24 News परिवार व आम्ही दिग्रसकर संघटना, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Mom kids वेअरचा Digras येथे शुभारंभ. आज दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी नवीन वर्षाच्या शुभ पर्वावर Digras येथील अंबिका कॉम्प्लेक्समध्ये रॉयल मेन्स वेअरच्या बाजूला mom किड्स वेअरचा शुभारंभ झाला. यावेळी नवाब खान ठेकेदार मोतीनगर, नदीम खान नवाब खान, मलिक खान नवाब खान, जनाब हफीज मुमताज खान यवतमाळ, सलीम खान गफ्फार खान, सलमान शेख रोशन, जनाब बशीर खान, जनाब मोहम्मद अशफाक, मुजमिल शेख कारंजा, युनुस खान इत्यादी उपस्थित होते. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.